नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या साईजचा म्हणजे तीस साईजच्या एकदम छोटी स्लीव्ज म्हणजे चार इंचाची जी बाही आहे त्याचा कटिंगचा व्हिडिओ पाहणार आहे. तर या इथे पहा, हा जो मी ब्लाऊज आहे स्टिच केलेला आहे, अजून याला हुक लुक वगैरे करायचं राहिलेलं आहे. तर या इथे मी तुम्हाला पहा हा ब्लाऊज स्टिच केलेला दाखवते. तर याचं फिनिशिंग तुम्ही या इथे पाहू शकता. जर तुम्हाला याचा कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तरी मला कमेंटमध्ये सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला या ब्लाऊजचा घेऊन येईल. किंवा याआधीसुद्धा मी कटोरी ब्लाऊजचे जे कटिंगचे व्हिडिओ जे आहेत ते शेअर केलेले आहेत, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हा थर्टी साईजचा कटोरी ब्लाऊजचा पहा हा जो ब्लाऊज आहे तो मी स्टिच केलेला आहे. तर याची आज आपण बाही पाहायची आहे. तर याची बाही आहे चार इंचाची. तर एकदम परफेक्ट अशी कट कशी करायची म्हणजे तुमची बाहीसुद्धा कमी पडली नाही पाहिजे. कधी कधी छोट्या साईजमध्ये काय होतं, बाही कमी पडते, तर त्यासाठी बाही कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. आकार जमत नसतील छोट्या बाहीमध्ये तरीसुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आता या इथे आपल्याला मुंडा घेर, बाहीची उंची आणि दंडघेर हे तीन मापं लागणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा मुंडा घेर मोजायचा आहे. तर त्यासाठी पहा इथे आणि पहा फिटिंग करताना सुद्धा आपण ज्या काही टिप्स आहेत त्या सांग फॉलो केल्या सांगितलेल्या, तर पहा हे फिटिंग जे आहे ते बरोबर असं समोरासमोर येतं. तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. आता मुंडा घेर मोजायचा आहे, तर इथे जी फिटिंगची लाईन आहे ती पहा अशी समोरासमोर म्हणजे एकावरती एक येऊन व्यवस्थित ब्लाऊज करायचा आणि हा मुंडा घेर मोजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी मुंडा घेर मोजला, पहा बरोबर सात इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. बाही या इथे शोल्डर आहे, शोल्डरच्या समोर आपल्याला अशी बाही मोजायची आहे. तर चार इंच आपली बाही आहे आणि दंड घेर पहा साडेपाच इंच आहे. हे मी ब्लाऊज स्टिच केलेलं आहे त्यामुळे मला मेजरमेंट सर्व माहीत आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. पहा साडेपाच इंच आपला हा दंडघेर आहे. तर यानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. मी मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही जर फॉलो करत करत जर बाही स्टिच केली तर तुमच्या बाहीला कुठेही चुनी येणार नाही, घोळ येणार नाही. तर याच साईजचा मला अजून एक ब्लाऊज स्टिच करायचा आहे, तर मी तुम्हाला या नेक्स्ट ब्लाऊजचा जो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो शेअर करणार आहे. या ब्लाऊजचा मी काही व्हिडिओ केलेला नाही, मला द्यायचा आहे म्हणून मी काही व्हिडिओ केलेला नाही. आता सर्वात पहिल्यांदा पहा, एकतर लक्षात राहत नसेल तर तुम्ही मापे लिहून घ्या. मुंडा घेर आपला आलेला आहे सात, बाही आहे उंची चार इंच आणि हा दंडघेर, दंडघेर आहे साडेपाच.
तर इथे पेपर जरा तिरका आहे तर मी आधी व्यवस्थित करून घेतलं. पहा, इथे एक लाईन ओढून घेतली. आता या लाईनपासून आपल्याला वरती उंचीचं मार्किंग करायचं आहे. जर तुम्ही मुंडाघेर मोजून बाही, आता हा मुंडाघेर जो आपण मोजला पहा असा, तो जर मोजून तुम्ही बाही कटिंग केलं तर बाही तुमच्या अजिबात कमी पडत नाही. कसं होतं, कधी कधी आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस मुंडाघेर जास्त भरतो आणि ब्लाऊजचा मुंडाघेर जास्त होतो आणि बाहीचा मुंडाघेर कमी होतो, त्यामुळे बाही कमी पडते. तर त्यासाठी जो काही ब्लाऊजचा मुंडाघेर असेल तो तुम्ही बाहीवरती घ्यायचा आहे, म्हणजे बाही कमी पडत नाही. आता चुनी येऊ नये म्हणून कशी कटिंग करायची हे पुढे पाहूया. तर चार इंचाची बाही आहे तर त्यामध्ये मी एक इंच प्लस केलं, हे शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे एक इंच. हे झालं उंचीचं मार्किंग. आता बाही उंचीनुसार आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. चारची बाही आहे तर तीनच आपल्याला या इथे कॅप हाईट घ्यायची आहे. पाचच्या सुद्धा बाहीला आपण तीन इंचच कॅप हाईट घ्यायची आहे. सहा इंचाच्या पुढे तुम्ही साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर पहा, इथे तीन इंचावरती मी असं मार्किंग करून घेते. आता मुंडाघेराचं मार्किंग कुठं करायचं आहे पहा, हे जे मुंडाघेर आपण मोजलेलं ते पहा या पद्धतीने असा टेप ठेवून तिरका टेप ठेवायचा या लाईनवरती. आता जिथे जिथे तुमचं सात इंच येते, आता पहा सात इंच इथं आलेलं आहे का नाही, तर असा टेप ठेवायचा. पहा इथे मार्किंग आलं सात इंच, तर इथे मार्किंग असं या पद्धतीने करायचं आहे. आणि शिलाई मार्जिन आता तुम्ही किती घेता, दीड इंच घेत असाल तर इथे दीड इंच घ्या. जर तुम्ही दोन इंच ब्लाऊजमध्ये घेतलेलं असेल तर तुम्ही दोन इंच घ्या. तर इथे मी दीड इंच ब्लाऊजमध्ये वापरलेलं आहे, तर या इथे मी दीड इंच हे घेतलं. आता हा जो मुंडा घेराचा पॉईंट दिलाय तिथून पहा अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. आता बाहीला आकार देण्यासाठी इथे तुम्ही एक ते सव्वा इंच घेऊ शकता. तर इथे मी एक इंचावरती पॉईंट दिला. ही जी तिरकी लाईन आहे त्याचे पहा आपल्याला चार भाग करायचे. असा मध्य करून हे दोन भाग करायचे आणि परत सेपरेट सेपरेट या दोन्ही भागांचे दोन दोन भाग करून तुम्ही याचे चार भाग तयार करायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने मी येथे चार भाग तयार केले. चार भाग तयार केल्यानंतर हा पॉईंट इथे वरती अर्धा इंच, हा सुद्धा अर्धा इंच. या पद्धतीने आकार द्या. पहा असा बाहीचा आकार असा बाहेरून जात नाही, आतून असा आकार येतो, त्यामुळे बाहीला फुगा येत नाही आणि कुठेही चुनी पडत नाही. हे पहिले दोन पॉईंट आहेत ते वरती अर्धा इंच अर्धा इंच घ्यायचा आणि हा तिसरा पॉईंट आहे तो खालच्या साईडला अर्धा इंच. तुम्ही जेव्हा डायरेक्ट असा शेप देता पहा त्यावेळेस जो काही कपडा शिल्लक राहील त्याचा फुगा येतो, तर तसं होऊ नये यासाठी पहा हे जे पॉईंट आहेत मी ते घेतलेले आहेत. तर आधी सुरुवातीला म्हणजे आतला पानाचा जो आकार असतो तो देऊन घेऊ. तर हा सेंटर आहे, तर हा पहिला सर्वात पहिल्यांदा सेंटर लक्षात घ्या आणि हे एक इंच ह्या पहिल्या पॉईंटवर नेऊन असं जोडा, परत इथून असं ह्या सेंटरवरती आणा, आपोआप पानाचा आकार तयार होतो. मी तुम्हाला दाखवते. ह्या सेंटरवरून या अर्धा इंचावरती खालच्या आणायचं आहे आणि हे असं जोडायचं. तर पहा हा झाला आपला आतला आकार. आता बाहेरचा आकार कसा करायचा, इथून मी डा सांगितलं ना, हा असं नाही करायचं. इथून ही आपली जी तिरकी रेष आहे इथून पहा हा जो पॉईंट आहे थोडं पाव इंच वरती जाऊन इथून आकार द्यायला सुरुवात करायची. इथून पहा ह्या अर्धा इंचावरती आणायचं आणि हा आकार असा नेऊन जोडायचा. तर हा जो पानाचा आकार आहे तो एकदम परफेक्ट निघतो. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असा पानाचा आकार आपला आपोआपच तयार झाला. आणि हा जो एक्स्ट्रा कपडा राहतो तो कट होऊन निघतो, त्यासाठी ही ट्रिक जी आहे ती वापरा, एकदम सुंदर बाही तयार होते. आता साडेपाच इंच आपला दंडघेर आहे, इथे मी साडेपाच इंचावरती मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन आहे तर ते मी शिलाई मार्जिन घेतलं. आता हे पॉईंट जे आहेत ते या पद्धतीने जोडायचे. आणि कोणतीही बाही असो पहा इथे असं डाऊन करायला विसरायचं नाही, याने फिनिशिंग बाहीला खूप छान असं येतं आणि बसताना सुद्धा बाही एकदम छान अशी बसते. तर इथे पहा एकदम सुंदर अशी आपली बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. तर इथं बाहीचं ड्राफ्टिंग तुम्ही पाहू शकता, एकदम छान असे आकार आलेले आहेत. याच पद्धतीने आपले बाहीचे आकार जे आहेत ते आले पाहिजेत. आता हे कटिंग करून घेते पहा. आणि हे जे एक्स्ट्रा होतं, आपण पेपर तिरका होता म्हणून हे मार्किंग केलेलं होतं, हे असं कट करून काढायचं आहे. आणि एकदम सुंदर अशी बाही आपली इथे तयार झालेली आहे.
अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझे बाही कटिंगचे बरेचसे व्हिडिओ आहेत. जर तुम्हाला बाही कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही जो प्रत्येक व्हिडिओ आहे बाहीचा तो तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या उंचीनुसार, वेगवेगळ्या साईजनुसार मी बाही जी आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे. आणि इथे या पद्धतीने पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघायला हवा. तर या पद्धतीने तुम्ही ही बाही कटिंग करा आणि परफेक्ट बाही कटिंग करायला शिका. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पहा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.